बाबा, काय आणलात?
ते वनस्पती, वनस्पती.
कसली आहे वनस्पती?
ते हिरडा म्हणून.
हिरड्याची? हे हिरडा कशासाठी असतो हे?
ते औषधी.
हा?
औषध.
याचा उपयोग कशासाठी होतो हे?
त्याचा उपयोग मी सांगतो कशासाठी होतो. तर मित्रांनो, ही वनस्पती आहे, हिरडा वनस्पती बोलतात. तर ह्या वनस्पतीचा उपयोग आहे रोगनाशक आणि शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग होतो. आणि हे वनस्पती एक कथा जर सांगायला गेलो तर थोडक्यात, इंद्रदेव तेव्हा अमृत पित होते, तेव्हा त्या अमृताचे काही थेंब पृथ्वीवरती सांडले आणि ज्या ज्या ठिकाणी सांडले त्या त्या ठिकाणी ह्या हिरडा वनस्पतीची उत्पत्ती झाली. आणि हे जे फळ आहे ते समुद्र सपाटीपासून 2000 फूट उंचीवरती ही झाडं असतात. असं ह्या झाडाचं म्हणजे आणि ही झाडं बहुतेक मी मागच्या टायमाला किल्ले मोहनगड इथे पण बघितलेलं आणि आता माहुली गडावरती पण ही वनस्पती मी बघतोय.
अच्छा, माहुली गडावर भरपूर आहे ते.
ह्या वनस्पतीला हिरडा वनस्पती बोलतात.
दाखव, दाखव, बघू दे.
ही पाहू शकता तुम्ही.
हे अशी असते काय? आणि आता ही सुकवणार जाऊन, सुकवल्यावर ती काली पडतात. काली पडल्यावर मग ती तुम्ही बाजारात देणार तिथे विकायला. आणि ही कशी किलोनी जाते? 100 रुपये. काय तुमचा असेल काय रेटनुसार, आता तुम्ही द्याल त्यानुसार. इथं भरपूर आहे ही सगळी झाडं हिरड्याचीच आहेत इथे. सगळं माहुली गडावर बहुतेक हिरड्याचीच झाडं आहेत.
तुमच्याकडे आला.